वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मोदींनी माफी मागितली होती, पण आता यावरूनच शरद पवारांनी निशाणा साधत स्वातंत्र्यवीर सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकते का असा सवाल उपस्थित केला आहे.
मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं. वीर सावरकर को गालियां देने के बावजूद भी माफी मांगने को जो तैयार नहीं है.
मला माहिती नाही तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं पाहिजे. त्यांनी माफी मागितली आणि लगेचच सांगितलं की सावरकरांच्यावर टीका टिप्पणी केली जाते. विषय काय, लोकांच्यातली अस्वस्थ काय, सावरकरांचं या ठिकाणी सावरकर या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वर्ष तुरुंगामध्ये गेले, हा त्याग त्यांनी केला, हे आपण मान्य करू. पण सावरकर आणि शिवछत्रपतींची यांची चर्चा होऊ शकते एकत्र.